नमस्कार, स्वागत आहे आपले हेल्थ टिप्समध्ये. आज आपण पाहणार आहोत केळी खाण्याचे फायदे. मुसा जातीच्या झाडांना आणि त्याच्या फळास केळी असे म्हणतात. केळीचे मूळ स्थान दक्षिण पूर्व आशिया मानले जाते. सध्या संपूर्ण उष्णकटिबंधीय प्रदेशात त्याची लागवड केली जाते. केळीला येणारी फळे ही घडामध्ये येतात. याला लंगोर असे म्हणतात. एका घडामध्ये साधारणतः दहा फण्या असतात, तर एका फणीस सोळा ते अठरा केळी असतात. याचे फूल हे तपकिरी रंगाचे असते. कच्ची केळी हिरवी तर पिकलेली पिवळी आणि लालसर दिसतात. तर पाहूयात केळीची माहिती. केळी खाल्ल्याने शरीराला पुढील नव्वद मिनिटांपर्यंत ऊर्जा मिळते. मैदानी खेळ खेळणाऱ्यांनी सरावातील ब्रेक दरम्यान केळी खाणे फायदेशीर ठरते. जर आपल्या मेंदूवर अधिक तणाव असेल तर केळी खाणे खूप फायदेशीर ठरते. याने आपल्या मेंदूवरील तणाव कमी होतो. ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास अथवा तुम्ही लवकर थकत असाल तर केळ्याचे सेवन करावे. केळ्यात मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असते, ज्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहतो. केळी खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. केळ्यातील प्रोबायोटिक बॅक्टेरिया खाण्यातील कॅल्शियम शोषून घेते, यामुळे हाडे मजबूत होतात. केळ्यामध्ये पोषक तत्वांचा खजिना असतो. यात potassium, folic acid, vitamin A, B, B six, iron, calcium असते. जुलाबाचा त्रास होत असल्यास केळी खाणे उत्तम. केळ्याच्या नियमित सेवनाने पचनक्रिया सुरळीत राहते, तसेच कोलेस्ट्रॉल कमी राखण्यास मदत होते. रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्याचे काम केळी करते. मलावरोध यातील फायबर आणि हेल्दी स्टार्चमुळे आतडी स्वच्छ होतात, मल साचून राहत नाही. यामुळे मलावरोधाची समस्या नष्ट होते. कॅन्सर कॅन्सरपासून बचाव होतो. यातील कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात. मूड स्विंगची समस्या दूर होते. पचनक्रिया यामुळे पाचक रसाचे स्रावण उत्तम होऊन पचनक्रिया सुधारते. तर हे आहेत केळी खाण्याचे फायदे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.